श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 125, बोधवचने, भगवद्गीता, 11 नंबर. भगवंताच्या प्राप्ती आड जे येते ते टाकणे म्हणजे यज्ञ करणे होय. 12. यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी. कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असे न वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण होय. 13. गीता ही वेदांपेक्षाही श्रेष्ठ आहे. वेद हे देवाच्या निश्वासातून निघाले, तर गीता ही प्रत्यक्ष भगवंताच्या मुखातून निघाली. 14. गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला मोह झाला. याचा अर्थ असा की त्याला कर्तेपणाच्या अभिमानाने असमाधान उत्पन्न झाले आणि यामुळे काय करावे आणि काय न करावे याची शंका त्याला उत्पन्न झाली. 15. गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला. याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवाच्या कर्माचे सुखदुःख संपले. 16. गीतेचा विषय कोणता? गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन हा होय. 17 नंबर. भगवंताकडे जाणाऱ्या जगातल्या लोकांचे गीतेने दोन वर्ग केले. एक सांख्यमार्गी आणि दुसरे कर्मयोगी. ज्यांची स्वभावताच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो, जे जन्मापासूनच तयार असतात ते सांख्यमार्गी होत. ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते, म्हणजे आपल्यासारखे सामान्य जन, ते कर्मयोगी होत. 18. सांख्यांचा साधनमार्ग अर्थात सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो. आपला मार्ग जड, सोपा आणि सुखकारक असतो. सांख्य हा भगवंताकडे चटदिशी पोहोचतो, पण आपण क्रमाक्रमाने जातो. 19. सामान्य माणसांचा मार्ग कोणता? तो मार्ग असा, वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा, पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नाचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात वागवून समाधान ठेवावे. 20. सर्व सृष्टीच्या दृष्टीने आपण आणि आपला प्रयत्न अगदीच क पदार्थ आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने आपण निमित्त मात्रच आहोत. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्या वाट्याला येणारी चांगली अगर वाईट कर्मे ही ईश्वराचे मनोगत आहे, ही भगवत इच्छा आहे असे समजून ती कर्मे शांत चित्ताने करावीत. 21. मनाचे संयमन करायला दोन उपाय आहेत. एक म्हणजे पातंजल योग आणि दुसरा म्हणजे भगवंताची भक्ती. 22. पातंजल योग म्हणजे युक्ताहार विहार, नियमितपणे राहणे आणि इंद्रियांचा निरोध करणे होय. 23. भगवंताची भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम. या प्रेमाची साधने कोणती? तर भगवंताचे नामस्मरण, त्याचे कथाकीर्तन, साधू समागम आणि त्यातल्या त्यात सद्गुरूंची कृपा ही होत. 24. कर्माचे फळ आपल्या हातचे नाही म्हणून त्याची काळजी करू नये हे समजले तरी काळजी न करणे हे देखील आपल्या हातचे नाही म्हणून आपण काळजी करतोच. यासाठी भगवंताच्या नामाची जरूर आहे. 25. भगवंत अर्जुनाला म्हणाले, तू ज्ञानी असशील तर समाधानात राहा, पण तू तसा नसशील तर मग उगीच ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस आणि कोणाचे तरी म्हणजे अर्थात ज्ञानी माणसाचे किंवा सद्गुरूंचे किंवा माझे सांगणे ऐक आणि त्याप्रमाणे वाग. याचा साधा अर्थ असा की आपण संतांना शरण गेले पाहिजे. 26. गीतेचे रहस्य सांगावे श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच. भारतीय युद्धामध्ये परमात्मा पितांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले. पुढे 1000 वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानेश्वरी ही भगवंताचीच वाणी होय. आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करावे. पुढे आहे श्री समर्थ ही बोधवचने. 1. समर्थांनी विषयाला खरे ओळखले म्हणून सावधान म्हटल्याबरोबर ते पळून गेले. 2. शिवाजीसारख्या शिष्याला समर्थांनी सांगितले की अरे, माझा दाता राम आहे, हे उपासनेचे तेज होय. 3. हुन्नरी लोक निरनिराळ्या वस्तूंमधून अत्तरे काढतात. कोणी जाईतून, कोणी जुईतून, कोणी गुलाबातून असे अत्तर काढतात. ही गोष्ट सोपी आहे. पण मातीमधून अत्तर काढणारे जे लोक त्यांची मात्र कमाल आहे. हे जसे खरे त्याचप्रमाणे सर्व संत सारख्याच योग्यतेचे खरे. पण मातीमधून अत्तर काढणारा म्हणजे प्रपंचामध्ये परमार्थ करायला शिकवणारा कोणी असेल तर ते समर्थच होय. 4. समाजातल्या ज्या वर्गांमध्ये परमार्थाच्या शिकवणीची जरूर आहे त्यामध्ये जाऊन त्याला अनुरूप अशी शिकवण देणे हेच प्रत्येक संतांचे काम आहे. काही संत एकांतिक वृत्तीचे असतात तर काही संत समतोल वृत्तीचे असतात. समतोल वृत्तीचे संत प्रापंचिकांना जास्त उपयोगी असतात. समर्थ अशांपैकी होते. 5. समर्थांनी प्रपंची लोकांना तुच्छ लेखले नाही, परंतु प्रपंचात सुख मिळणार नाही हे सांगितल्याशिवाय मात्र ते राहिले नाहीत. 6. शिवाजीसारखा शिष्य झाला तरी समर्थांनी आपली लंगोटी सोडली नाही. हे खरे वैराग्य होय आणि म्हणून ते समर्थ पदवीला पोचले.
7. स्वतःचा जीव धोक्यात घालून मिळवलेले राज्य गुरुच्या झोळीत टाकणारा शिष्य धन्य होय आणि अनायासे चालून आलेले एवढे राज्य निरासक्तीने परत करणारा गुरु त्याहून धन्य होय. 8. नुसती भिक्षा मागणे हे काही समर्थांचे ध्येय खास नव्हते. आपल्या ठिकाणी उपासनेचे तेज पाहिजे. उपासना चालवीत असताना जगण्यासाठी म्हणून भिक्षा मागायला हरकत नाही. दुसऱ्या कशासाठी भिक्षा मागणे पाप आहे. 9. दासबोध वाचावा, त्यामध्ये आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्यांची उत्तरे दिली आहेत. 10. समर्थांच्यासारखे संत हे स्वतः उद्धार करून मग जगाचा उद्धार करीत नसतात, ते आधीच उद्धरलेले असतात, म्हणून जगाचा उद्धार करण्यासाठी ते जन्मास येतात. 11. समर्थांना रामाची मूर्ती म्हणजे प्रत्यक्ष रामच आहे असे वाटे. अशांनाच राम आपण होऊन अनुग्रह देतो. 12. समर्थांच्या काळी लोकांची भगवंताबद्दलची बुद्धी कायम होती, पण परिस्थितीमुळे बाहेर तसे वागता येत नव्हते. पण आज ती बुद्धीच नाहीशी होत चालली आहे. हा काळ जास्त कठीण आहे, म्हणून नाम हे सध्या फार परिणामकारक आहे, कारण ते सूक्ष्म आहे. पुढे आहे 29 नंबर, स्वतःविषयी. श्री महाराज स्वतःविषयी किंवा स्वतःच्या पूर्वचरित्राविषयी किंवा स्वतःच्या कार्याविषयी क्वचितच बोलत. तसे बोलण्याचा प्रसंग आला तर स्वतःकडे अत्यंत लीनता व अकर्तेपणा घेऊन बोलत. पण कधीकधी आपली अत्यंत प्रेमातील व घरगुती मंडळीजवळ बसली असता कोणी तसा प्रश्न विचारला असता श्री महाराज स्वतःविषयी जरा स्पष्ट सांगत. अशा निरनिराळ्या प्रसंगी त्यांनी सांगितलेली माहिती व वचन येथे एकत्रित केली आहेत. 1 नंबर, ईश्वराला साक्ष ठेवून मी असे सांगतो की माझ्यापाशी अनुग्रह घेणाऱ्यांमध्ये सुद्धा मी राम पाहूनच वागलो. जर सर्व ठिकाणी राम भरला आहे तर शिष्यांमध्ये तेवढा तो नाही काय? तो माझ्यापेक्षा लहान आहे, हीन आहे, दीन आहे, अज्ञानी आहे, हे पूर्ण जाणूनसुद्धा मी त्याला रामरूप पाहिला. 2. माझे कोणी ऐकत नाही असे मला कधी वाटत नाही. तसेच मी कोणाचे रक्षण करतो असे मला वाटत नाही. माझे मला रक्षण करता आले नाही, ते भगवंताने केले, तेथे मी जगाचे रक्षण काय करणार? 3. माझ्या सांगण्याचा परिणाम न व्हायला 2 कारणे असतील. एक कारण असे की तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची शक्ती माझ्यामध्ये नसेल, किंवा दुसरे कारण असे की तुम्ही अभ्यास करीत नसाल. पण परमार्थामध्ये एकदम फरक होणे बरे नव्हे. समजा एखाद्याला आज 105 अंश ताप आहे आणि उद्या जर तो एकदम 95 अंश झाला तर ते बरे नाही. तसेच मनुष्य आज रागीट तर उद्या एकदम शांत झाला तर तेही बरे नव्हे. आपल्यामध्ये हळूहळू परिवर्तन व्हावे.
4. लहान मुले आणि पेन्शन घेतलेली माणसे मला आवडतात, कारण ती मोकळी असतात, त्यांना बंधन नाही. 5. मला मनुष्य वाईट असा दिसतच नाही, नाही तर तो मनुष्य होऊन जन्माला आलाच नसता. 6. विद्वानांच्याबद्दल मला आदर आहे, पण प्रेम नाही. त्यांच्यामध्ये असणाऱ्या सरस्वतीबद्दल मला आदर आहे. श्रीमंतांच्याबद्दल मला तिटकार आहे, कारण पैशाच्या आधारावर ते भगवंताला विसरतात. मला विद्वानांपेक्षा अडाणी आवडतो. तसेच मला शहरात राहण्यापेक्षा खेड्यात राहणे आवडते. मला काय आवडते ते मी सांगितले. हा एकेकाचा स्वभाव असतो. सगळ्या साधूंना असेच आवडेल असे काही नाही. 7. तुम्ही इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान, तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान असे वाटते की मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे. तुम्ही इतके कष्ट करून इथे मला भेटायला येता. तुम्हाला माझा आशीर्वाद आहे की तुम्हाला नामाचे म्हणजे भगवंताचे प्रेम खात्रीने लागेल. 8. सुखाने प्रपंच करा, पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा, हेच माझे तुम्हाला सांगणे आहे. 9. मुलांना मुलींना माझे सांगणे असे की तुम्ही आईबापांची आज्ञा पाळावी. जे करायचे ते मनापासून करावे. प्रामाणिकपणा सोडू नये आणि भगवंताला विसरू नये. लहान रोपटे चांगले खतपाणी घालून नीट सांभाळले तर ते मोठे होऊन अनेकांना सावली आणि आश्रय देते. तसे लहानपणी चांगले वागले तर पुढे खरे मोठेपण येईल. 10. एखाद्या मनुष्याला सांगितले की तुझा डोळा घरी ठेवून तू मजकडे ये, तर तसे त्याला करता येणार नाही. त्याप्रमाणे मला नामाशिवाय राहता येत नाही. जेथे नाम आहे तेथेच मी आहे. पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.